मानवतेचा दीपस्तंभ डॉक्टर रवींद्र मिरजे यांना प्रतिष्ठेचा आधार मानवता जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर. वैद्यकीय सेवा क्षेत्रातील समर्पित आणि निस्सीम कार्याबद्दल खिळेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील आदरणीय डॉक्टर रवींद्र मिरजे यांची आधार सोशल संस्थांच्या अत्यंत मानाच्या आधार मानवता जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीससाठी निवड झाली. संस्थेच्या या घोषणेमुळे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात आनंदाचे वातावरण पसरलं आहे. रुग्णसेवा नव्हे, ती मानवता सेवा. डॉक्टर रवींद्र मिरजे यांनी गेली अनेक वर्ष अविरतपणे रुग्णसेवा करत त्यांच्या कार्याला एका उंचीवर नेलं आहे. त्यांची सेवा केवळ उपचार करण्यापुरती मर्यादित नसून ती एक शुद्ध आणि निस्सीम मानवता सेवा बनली आहे. समाजाप्रती असलेली त्यांची बांधिलकी, निरपेक्ष सेवाभाव आणि समर्पित वृत्ती या गुणांमुळे संस्थेच्या निवड समितीने एकमताने त्यांच्या नावाची या पुरस्कारासाठी निवड केली आहे. कोरोना काळात जीवनदान. डॉक्टर मिरजे यांच्या कार्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कोरोनासारख्या अत्यंत कठीण काळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून हजारो लोकांचे प्राण वाचवले. या अतुलनीय कार्याबद्दल संस्थेने त्यांच्या निरपेक्ष सेवाभावाचा, सामाजिक बांधिलकीचा आणि समर्पण वृत्तीचा गौरव केला आहे. ते केवळ डॉक्टर नसून हजारो रुग्णांसाठी आरोग्य आणि जगण्याची नवी उमेद देणारे आशेचा किरण ठरले आहेत. संस्थेतर्फे डॉक्टर मिरजे यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करण्यात आलं असून त्यांच्या पुढील वैद्यकीय आणि सामाजिक वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करणारा पुरस्कार वितरण समारंभ लवकरच आयोजित केला जाईल, अशी माहिती आधार सोशल संस्थेने दिली आहे. डॉक्टर रवींद्र मिरजे यांचे कार्य समाजाला नेहमीच प्रेरणा देत राहील. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.